Manoj Jarange Patil यांच्या आज उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की अंतरवाली सराटीमध्ये वेगवेगळे भागातून लोक आलेले आहे आणि सध्या manoj jarange patilला सलाईन पण लावण्यात आलेला आहे आणि सध्या आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. दादा, नाव काय तुमचं आणि कुठून आले तुम्ही?
माझं नाव संतोष श्रीकांत येवले. आम्ही पुणे येथून आलेलो आहे. मावळ तालुका लोणावळा येथून आलेलो आहे.
काय म्हणणं आहे तुमचं मराठा आरक्षणबद्दल?
मराठा आरक्षणासाठी आज जो अध्यादेश काढायचा आहे सरकारने, तो अजून काढण्याचा विचार केलेला नाही आहे. आता त्यांनी 20 तारीख म्हटलेले आहेत. दुसरी गोष्ट, आता मागास आयोगाने पण अहवाल दिलेला आहे की मराठा हा मागास आहे. तर आता मराठ्यांचा सरकारने आणि कोणी अंत पाहू नये. आता ही अटीतटीची लढाई झालेली आहे.
राज्य मागासवर्गीय आयोगाने मुख्यमंत्रीला अहवाल पण दिलेला आहे आणि त्या आधारावर मुख्यमंत्री विशेष अधिवेशन 20 फेब्रुवारीला घेणार आहे. तर तुम्हाला वाटते का आरक्षण मिळणार?
आरक्षण मिळणार, 100% मिळणार आणि ते आम्ही मराठी सर्वच लोक घेणारच. आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि शांततेच्या मार्गाने, त्यांनी सांगितलेल्या शांततेच्या मार्गाने आरक्षण मिळवल्याशिवाय आता हटणार नाही, मराठीही हटणार नाहीत.
मुख्यमंत्र्यांनी हे पण म्हटलेलं आहे की आम्ही आरक्षण देणार, परंतु वेळ पण लागणार ना त्याला.
वेळ
मग आता आतापर्यंत वेळच दिला नाही ना त्यांनी.
वेळ आत्तापर्यंत 7-8 महिने वेळच दिलेला आहे सरकारला. आता मराठ्यांनी वेळच दिलेला आहे, पाटलांनी वेळच दिलेला आहे. आता कालपासून परिस्थिती पाटलांची थोडी जरा सुधारत आलेली आहे, त्याच्यामुळं अंत पाहू नये आता सरकारने अंत पाहू नये आता.
दादा, मला सांगा कुठून आले तुम्ही आणि नाव काय तुमचं?
माझं राहुल मकरुद डोंगरे, राहणार कोतळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवमधून आलेलो. आमच्या
मुख्यमंत्र्यांनी हे पण म्हटलेलं आहे की ओबीसीला धक्का ना लागता आरक्षण देणार.
हो, ओबीसीमध्ये धक्का लागतच नाही ना, कारण का आम्ही पहिलेच ओबीसीमध्ये आमच्या नोंदी सापडल्यात ना ओबीसीमध्ये. तरी सरकार पहिलं काय म्हणतो, ओबीसीमध्ये आरक्षण भेटण्यासाठी पुरावा लागतो. म्हणजे 54 लाख पुरावा झाला नाही का? ह्याच्या आधारावर त्यांनी एक अधिवेशन घेतो म्हणले होते. कधी घेतो मग 15 तारखेला. हे तारखा मला वाढवाले तर आमच्या दादाच्या पोटात आज 6-7 दिवस जरा पोट एक अन्नाचा कण नाही आणि हे तारखा मनानंच वाढवालेत. मग ह्यांनी काय नेमकं सिद्ध काय करायचं? तारखा का वाढवा लागले? तर आज निर्णय का घेऊ शकत नाहीत ते? त्या माझी सरकारला एवढीच विनंती आहे की बाबा तुम्ही आजच्या आजच निर्णय घ्या. तुम्ही रात्रोरात एक सरकार बदलू शकता, ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊ शकतात. एकेकाची मोठे मोठे भ्रष्टाचारी नेते तुम्ही त्यांनी एकदम साफ एकदम निर्मळ करता एका दिवसामध्ये, कारण का ते तुमच्याकडे आल्यावर आम्हाला सुद्धा आरक्षण द्या, आम्ही सुद्धा तुमच्याकडे तुमच्या सपोर्टला राहू. पण आम्हाला आरक्षण दिलं तर, नाही दिलं तर आमच्या जर आधारे कमी जास्त आम्ही तर होऊच देणार नाही, पण झालं तर आम्ही तुम्हाला दिवसा ढवळ्या कुठंच सुद्धा हिंडू देणार नाहोत.
आज तुम्हाला ही आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की बाबा हो, आमचा अंत पाहू नका. हे मराठ्याचा अंत आहे, आजपर्यंत इतिहास आहे की मराठे शांत आहेत तोवर शांत आहेत. जो आम्ही दादाची विनंती आहे, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही शांत आहोत. दादाने आम्हाला आदेश द्यावा, मग आम्ही आमच्या पायरीने आमच्या मराठ्याची जात दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नव्हतो.
आता किती नोंदणी मिळालेली आहे आणि जे नोंदणी मिळालेली आहे त्याला आतापर्यंत सर्टिफिकेट नाही भेटलं?
नोंदणी आता सरकारचेच माणसं येऊन आम्हाला सांगतात की 54 लाख नोंदी भेटल्यात म्हणून.
तुमची झाली का नोंदणी?
नाही, आमची वैयक्तिक झालेलं नाही, आम्हाला म्हणजे तपासली पण आमची नोंदच नाही म्हणतात. मग ते आता जे सरकारने आदेश काय सख्या सोयऱ्याचा जे कायदा काढला आहे त्याच्यासाठी आदेश काढावा आणि ते आम्हाला त्या सख्या सोयऱ्याच्या मार्फत प्रमाणपत्र देण्यात यावं. एवढी
आणि सरसकट जे आरक्षण आहे त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? ते काही फायदा होणार का?
सरसंकट म्हणजे अहो आम्ही सगळे कुणबीच आहेत ना, मराठी कुणबी, शेतकरी म्हणजे कुणबीच आहे ना. मग सरसंकट आरक्षण दिलं पाहिजे ना. मग सख्या सोयऱ्याली याचा अर्थ सरसंकटच द्या ना तुम्ही आरक्षण.
मग काही लोक आहेत. दादा, कुठून आले तुम्ही आणि नाव काय तुमचं?
मी कर्जत जामखेडमधल्या राशीन नजीक करपडीहून आलो. manoj jarange patil उपोषण जे घोषित केलं त्याच्या समर्थनार्थ तर आलोच, पण सरकार जी टोलवाटोलीची उत्तरं देत आहे, गेले 7-8 महिने झालं चुकीचं खोटं बोलून पुढं ढकलण्याचा प्रयत्न करतोय, तर सरकारला सर्व मराठा समाज माफ करणार नाही कधी.
तुमची कुणबीची नोंद झाली का?
नाही, काहीच नाही.
मिळणार काही? तर आता काय करणार तुम्ही?
आम्ही काय नाही करणार, सरकारला सोडणारच नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
ते मुख्यमंत्रीने हे पण म्हटलेलं आहे की राज्य मागासवर्गीय आयोगचा अहवाल त्याला मिळलेला आहे आणि त्याच्या आधारावर 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन पण घेणार.
हां हां, मग घेणार आहेत तर देऊन टाका की पटकिनी. का वारंवार फसवणूक होतीच आहे ना. हां.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. मला सांगा, 20 फेब्रुवारी नंतर काय?
मला 20 फेब्रुवारीपर्यंत टाईम नाही आहे. हे आज लास्ट आणि फायनल आहे. मी नांदेडहून आलो आहे, कंधार तालुका मरशिनी गाव आहे माझं. मी स्वतः 400-450 किलोमीटर लांबून आलो आहे, तरीसुद्धा इथं आल्या असताना मी इथं पोहोचण्याच्या अगोदर चपाती पोळी भाजी आलेली आहे. आणि 7 दिवस झालं जरांगे पाटील पाणीसुद्धा न घेतलेला माणूस आहे आणि आम्ही तिथून येऊन सुद्धा एवढ्या लांबून घरच्या न असताना घरून इथं स्वयंपाक आमच्यासाठी तयार आहे. मला याचं एवढं दुःख आहे की माझ्या समाजामध्ये इतकं काय होते आणि ह्या समाज सगळ्यात अन्नदानामध्ये सर्वात मराठा समाज पुढे आहे. आज कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही समाज असो, आम्ही समाजाला मानलेलं नाही आहे. आणि छत्रपती राजाने हेच शिकवले की आम्हाला समाजाचा द्वेष करायचा नाही आहे. पण आमचा जो आज त्याग होते, माझा जे आज राजा तडपतोय, हे फक्त आमची स्तुती आम्हाला नुकसान व्हायले. मराठ्याला सरकार काही असला, माझा मुख्यमंत्री मराठा आहे, कसला मराठा आहे, त्यांना ऑलरेडी ओबीसीचं सर्टिफिकेट आहे. अशोकराव चव्हाण अजितदादा, शरद पवार ह्यांना ऑलरेडी ओबीसीचं सर्टिफिकेट आहे. मराठवाडा आणि हे एवढ्या समाजामध्ये आम्ही का अडचलोय? राजकारण सगळ्याचंच आहे, काही एकट्याचं नाही आहे. पण ह्यांच्यामध्ये आम्ही स्वतः हे नुकसानामध्ये जातोय. माझा आज राजा उपाशी मरतोय, 7 दिवस झालेले आहेत. सगळ्यात जास्त समाज मराठा आहे, तरी सुद्धा आम्हाला आरक्षण मागायची वेळ येते. आणि त्याच काळात ज्यावेळेस मला आरक्षण 10 वर्षाखाली दिलं होतं, 10 वर्षासाठी यायला दिलं होतं, तरीही मराठा समाजाने कधी विरोध केलेला नाही आरक्षणासाठी. का नाही केला की गरज नव्हती, त्यावेळेस काळ होता तसं चाललं. आणि त्यावेळेस जर आरक्षण घेतलं असतं तर आम्ही आजही राजा होतो ना, त्या काळातून आजही राजाच राहत होतो. आम्ही घेतलं नाही, आम्हाला गरज नव्हती, पण आज काळानुसार गरज आहे. आम्ही 1,35,000 फीस भरायची आणि हे 30,000मध्ये आम्हाला सल्यूट मारावं लागते त्याला. त्याची अवकाश नसताना 40% माणूस, आम्ही 99% वाला माणूस, त्याला सल्यूट मारा. काय करणार, आत्महत्येशिवाय पर्याय नाही आम्हाला. ह्याच्यासाठी की विनंती आहे सरकारना, जेवढं होईल तेवढं आजच्या काळात आजच फायनल पाहिजे.
काय तुमची कुणबीची नोंदणी सापडली का?
नाही, माझी स्वतःची कुणबी नोंद आहे, पण ते त्यांना 1960 पासून पाहिजे. आता कुठलं आणायची का त्यांची कधी सदू कधी आणायची, मागची कोण आणणार? बरं ठीक आहे, तेही भेटतील, पण सगळे सोयरे मान्यच आहे ना. कुणाचं काय लावलेलं आहे, कुणबी जातच मराठा आहे, कुणबीच आहे मुळात. आम्ही जगवतोय या पोशिंद्या सरकारला सुद्धा आम्ही जगवतोय, ह्यांचं नाही आहे राजकारण. फक्त आम्हाला आज भाव नाही, आम्ही भाव नाही, शेती आम्ही करतोय, आम्ही लोकांना जगवतोय, आणि उलट आम्ही ह्यांच्यासाठी भीक मागतोय आरक्षणासाठी.
मुख्यमंत्री यांचं हे पण म्हणणं आहे की आम्ही आरक्षण देणार, परंतु वेळ लागेल काय?
वेळ किती, 7 महिने झालेले आहेत. मागच्या वेळेस 14 दिवस आमरण उपोषण झालं आणि आत्ताही आमरण उपोषण चालू आहे, 7वा दिवस आहे आत्ता चालू. काय काय माणसं मेल्यानंतर त्यांनी आम्हाला आरक्षण देऊन काय फायदा आहे? जगाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि आम्हाला फक्त जरांगे पाटलाचा इशारा कॉपी आहे, आत्ता आग लावायला वेळ नाही, 0 मिनिटात फक्त इशाऱ्यासाठी वाट बघायला, फक्त त्या इच्छा ह्याच्यामुळे आत्ताही समाधान आहो. 450 किलोमीटर लांबून आला, पण इज्जतीत आला, फक्त ह्या शब्दाची वाट बघायला आहो. आम्हाला काहीच गरज नाहीये. आम्ही ज्या वेळेस यायला ना त्यावेळेस आगच आहो, कारण आमच्यात ना आरक्षण नाही, आम्हाला हे वेळ आली म्हणून आम्हाला आग भडक आली. आम्ही वैयक्तिक आम्ही पैसे देऊन आलेले नाही इथं, आम्ही स्वतःच्या स्वखर्चानं आलेले आहोत.
manoj jarange patil साठी तुम्ही इथे आलेले का?
हा, manoj jarange पाटलासाठी इथं आलोय आणि आरक्षण, आणि ते आमच्यासाठी राजे आहेत. आज आमच्या आरक्षणासाठी त्याने झटतायत. आज आमच्या मराठा समाजासाठी ते आमचा राजा आहे.
दादा, तुमचं नाव आणि कुठून आले तुम्ही?
आम्ही करपडी राशीनवरून आलो आहे. नंदराज विठ्ठल काळे माझं नाव आहे. तर आम्ही जरांगे पाटलांसाठी इथं आलो आहे, 400 किलोमीटर अंतरावरून आलो आहे.
जरांगे पाटीलवर काही जे राजकीय पुढारी आहेत ते पण टीका करत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की manoj jarange पाटीलचे मराठा वेगळा आहे आणि आमचा मराठा वेगळा आहे.
शिंदे साहेबांनी एक तर आम्हाला फसवलं. मुंबईमध्ये गेल्यानंतर पूर्ण आम्हाला देऊ म्हणले आरक्षण आणि आम्हाला पाठीच्याला सांगितलं तुम्हाला आरक्षण मिळेल. आमच्या गुलालाचा त्यांनी अपमान केला, त्यांना ते निश्चित फळ भोगावं लागेल.
हे मी सांगतो.
दादा, मला सांगा की नारायण राणे, ॲडव्होकेट सदावर्ते आणि छगन भुजबळ दरवेळी मनोज जरांगेवर ते आरोप प्रत्यारोप करत आहे.
धंदे काय त्याला, धंदे काय आहे? अहो तुम्ही इथे येऊन बघा परिस्थिती. आमचा गोर गरीब भरडला जात आहे. तो नार्या झाला कोंबडी चोर हरामखोर तिकडे बसला. अरे नार्या, तू जर तू आमच्या पाटलाची तू लायकी काढतो, तू तुपले दोन पोरं तिघं जर एकावर एक उभा राहिले तरी आमच्या पाटला इतकी हाईट भरणार नाही. आणि पाटील ह्या 7 दिवस 7 आज आमचे पाटील विचार करा, आमचे पाटील म्हणजे मनोजदादा आमचे राजे, आज झाले पहिले 17 दिवसाचं उपोषण, नंतरचं 9 दिवसाचं उपोषण आणि आज हे 7 दिवसाचं उपोषण. आज आमचे पाटील उपोषणाला बसलेले. अरे 4 दिवस म्हणा उपोषणाला बस, आणि त्या कुत्र्याला म्हणा तो चष्मा आणला कुठून? चष्मा हाई कोणत्या कंपनीचा? हेकण्या पातू एकीकड, खातू एकीकड, चालतू एकीकड, म्हसाड मागं पुन्हा मान आली ती. हे धंदे कोणते आहेत? हा अहो तुम्हाला घरात बसून तुम्ही निश्चय काय करता? चांगले बंगले तुम्ही कमीले सगळे झाले, मराठ्याच्या जीवावर पोचले. लाजा वाटू द्या जरा. जवळजवळ 11 कोटी संख्या आहे महाराष्ट्राची, त्यातले 6 कोटी निस्ते मराठीत. हो अजून मी ध्यानात धरा, एक जर का मराठा आता तर पेटलेलाच आहे. आणि जर तुम्ही काही ही अधिसूचना कायद्यात रूपांतरित केली नाही ना तर तुमचे घरं मराठे नक्की पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठ्याचं एकच मागणं आहे, मराठा जर कुणबी नाही तर कोणत्या वाघानं सांगाव, मग ते हाई कोण? त्याचा आजा कुणबी, त्याचा पंजा कुणबी, त्याचा खापर पंजा कुणबी. हैदराबादचं गॅझेट सांगतंय मराठा कुणबी आहे. 1931चा हायकोर्टाचा निर्णय सांगतो मराठा कुणबी आहे. मग अजून तुम्हाला लागतंय काय आणि द्यायचंय काय? विचार करा जरा थोडा. नुसते घरात बसून कोंबड्या चोरू नका.
पण राणेचे जे मराठा आहे ते कोणता आहे?
राणे मराठात नाही, राणे नेपाळहून पार्सल आलेलं आहे. राणे कशाचा मराठा आहे? अहो राणे जर
त्याचं म्हणणं आहे का आम्ही दाखव मराठा कोण आहे ते जरांगे पाटीलला असं म्हटले होते.
जरांगे पाटील,
नारायण राणे जरांगे पाटीलला हे म्हटले होते की असली मराठा आम्ही दाखवणार तुला, अशा भाषेत.
अरे असली मराठा पाटलाशिवाय दुसरा कोण दाखवायचा? तू कोणता मराठा दाखवतो आम्हाला? तूच मुळात बेवड आहे, तू स्वतः बेवड आहे, तू नेपाळहून आलेलं भेसळ आहे. आमचं एकच म्हणणं आहे, तू आमच्या पाटलाला आणि तू जर अस्सल खानदानी मराठा असेल ना तर इथं 4च दिवस उपोषणाला बस, मग म्हणू तू आम्हाला, मग तुला आम्ही मराठा म्हणू.
सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहे. बाबा, तुमचं नाव काय आणि कुठून आले तुम्ही?
आम्ही बीडवरून आलेलो.
काय इथे तुम्हाला काय म्हणणं आहे की आरक्षण मिळणार का नाही, का फक्त?
आम्हाला काय बाकी काही नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे.
आणि आमचा माणूस जगायला पाहिजे, याच्या पुढं काय मागायचं तुम्हाला? आणि आमच्या जीवावर तुम्ही मजा करता. तिकडं काय झालं की पैसे देऊन मार मजाने मग गठ्ठे घेतात आणि इकडं आराम राहतात आणि पुन्हा तेच आमची चर्चा करतात मराठ्याची. का आमच्या जीवावर का जगून आमचे लेकरं बाळं कुठं टाकायचे? उन्हात पडले आमचे लेकरं बाळं तर काय त्यांना मिळाला तुकडा मिळाला तुकडा. मग याने करायचं का? तुम्ही दुसऱ्याला पाहता, आमचे लेकरं बाळ कुठं पडत आहेत, कुठं काय नाही, कुठं शेतात जाते तर त्या रातचे सापसुद्धा हातात येतात. काय करायचं?
तुमची कुंभीची जी नोंद आहे ते सापडली का?
हा मग सापडीचे उगाच बोल एवढं बोलायला लागले का मग?
तर सर्टिफिकेट मिळालं तुम्हाला?
कोणाला कुठं अजून काहीच नाही दिलं कोणाला.
ते सरकारचं म्हणणं आहे की आम्ही खूप लोकांना सर्टिफिकेट पण दिलेले आहे कुंभीचे.
कुठं दिले, कुठं दिलं कोणाला दाखा म्हणायचं मग आमच्या साऱ्या जातीला का कोणाला दिले का मग?
नाही दिले, नाही दिले. सरकार फसवे हे.
काय तुम्ही
अहो हे सरकार नुसतं बोलत एक करतं एक, हे भांडे कुत्रे नुसतं खाऊन नुसतं मजा करते खाऊचे. आम्ही काय करतो आमच्या शेतकऱ्यांनी? होय एवढ्याला गठ्ठे घेते आणि दाबून बसत आणि आम्ही काय करायचं? आमचे रात्रीचे रात्री असे साप हातात येतात, आम्ही करायचं का शेतकऱ्याला? आमचा माणूस वाया गेला तरी अजून यांच्या खावला अजून कदर यायना.
मला सांगा, तुमचं नाव आणि कुठून आले तुम्ही?
मी महादेव निवृत्ती फासाटे, राहणार राटगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
काय तुमची कुंभीची नोंद सापडली का?
नाही सापडली.
तर आता काय करणार?
आम्ही जरांगे पाटलाला सपोर्ट म्हणून इथं आलो आहे आणि आम्हाला आरक्षणची खूप गरज आहे. ज्यावेळेस मुंबईला
काय गरज काय आहे तुम्हाला?
अहो आज आरक्षण जर असतं तर आम्ही शेतीच नसती केली. आम्ही शेतीमध्ये काही एक राहिलेलं नाही आहे. कुठंतरी आम्ही नोकरी धंदा काहीतरी केला असता आम्ही, पण आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आम्ही 90% पाडून पण आम्ही शेतीच करतोय आज. आम्हाला त्याच्यामुळं खूप आरक्षणाची गरज आहे.
मुख्यमंत्र्यांनी हे पण सांगितलेलं आहे का आम्ही मराठाला आरक्षण देणार, परंतु त्या वेळ पण लागणार.
अहो फक्त सरकार चाल ढकल करतंय आणि देवेंद्र फडणवीस तर हे बोलतच का नाही आहे? हे फक्त मतदानाचा इश्यू आहे. ओबीसीचं मतदान कसं घ्यायचं आहे फडणवीस तिकून आणि शिंदे इकून. शिंदेला मतदान घ्यायचं आहे मराठ्याचं आणि फडणवीसला घ्यायचं आहे ओबीसीचं. फक्त हे धोरण हेच आहे. जर त्यांना दोघं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री तर तो बोलतच नाही, तो छगन भुजबळचाच आहे. त्याच्यामुळं आम्हाला दोघावर आशा आहे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस बोलत का नाही आहे? देवेंद्र फडणवीस ज्या जवळ सत्तेमध्ये आहे तोपर्यंत हे आरक्षण भेटायला खूप लढा लढा लागणार आहे आणि लढावा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. फक्त पाटलांना इशारा करावा, काय करतोय हे एकनाथ शिंदे आणि फडणवीसला दाखवूनच देऊ.
हे आहे अंतरवाली सराटीमध्ये वेगवेगळे भागातून आलेले लोक आणि त्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.